गरिबाच्या पोरांनी आणि मी आम्ही गरिबांनी मिळून एक जी आर काढला. नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅझेटियरनुसार देण्यात यावं म्हणून. अर्धा महाराष्ट्र पागल झाला हो. काही अभ्यासक पागल झाले. म्हणजे किती मजबूत गरिबाच्या लेकरानं तो जी आर काढलाय की सगळेचे सगळे मराठी जायला लागलेत. आणि काही तर आमच्या विरोधातले इतके पागल झाले त्या जी आर आणि त्याच्यातले शब्द बघून, काढलेल्या जी आरचे आणि शब्द बघून झोपाच येईना त्यांना. मग इतका मजबूतीनं जर गरिबांच्या पोरांनी जी आर काढलाय, मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार. मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. खूप लय आनंद होतोय मनात. पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे, जुनी म्हण आहे, विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे. थोडं धीराने घ्या. मस आता उकळ्या फुटात्यात, मस्त आनंद झालाय. पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटियरच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या, आणखीन मोठा आनंद व्यक्त करू. सध्या लोक काही बिथरलेवून झालेत, त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमानं घ्या, एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक सल्ला आहे की थोडस संयमानं सगळेजण घ्या. आणि गॅझेटियरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात. कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय, फडणवीस साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबांना सांगितलं, अजितदादांनी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं, आम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. मग आमचं म्हणणं आहे आता शेवट सतरा सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे. आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा. कारण छोटा मोठा का होईना, वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड इथं होणार आहे. पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या, नसल कामानिमित्त तर हरकत नाही, कारण वेळ कमी आहे तयारीला, त्याच्यामुळे छोटा मोठा होईल. जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची बेतली. आणि मला शंभर टक्के खात्री आहे, विखे साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतील ही शंभर टक्के मला खात्री आहे आणि ते खरं ठरणार. मराठे शंभर टक्के जिंकलेले, मराठ्यांनो घराघरातले लेकरं मोठे होणार आहेत. आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आलेले, तुम्हाला लय त्रास झाला त्याची जाणीव आहे मला. कुठं झोपलात, रेल्वेवर झोपलात, फुटपाथवर झोपलात, जिथं जागा मिळाली तिथं झाडाखाली झोपलात, चिखलात झोपलात, चटणी भाकरी खाल्ली, मुंबईने सोडले बाजारानं तुम्ही. म्हणूनच राजा आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाहीये. काय करणार आता आपण, गरीबाच्या लेकरांनी विजय मिळवला, गॅजेटियर दिलं, याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर म्हणत होते गॅजेट देत होते तर जरांगे पाटलांनी घेतलं नाही, हेच काही जण याच्यातले आता घेतलं, आता अमुकच झालं आणि तमुकच झालं. जस का हे घटना समितीत होते, इतके ज्ञानी आहेत. बघू ना आम्ही आमचे गरीब, बघू आम्ही आमचं काय करायचं ती. गरीब मराठ्यांना आपण आपलं बघू काय करायचं, आपल्या लेकराला कसं मिळवून द्यायचं, काय करायचं आपण आपलं बघू. सरकारने सांगितलंय हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, त्याच्यात काय बदलायचं असलं ते जी आर मध्ये सरकारने बदलायचं, आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे, व्हॅलिड सहित, बाकीचे नाटकं बंद. त्याच्यात काय शब्द चुकला अमुक झालं सरकारने बदलायचं, बाकीचं डोकं आमच्या संघ लावायचं नाही. तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियरचा जी आर काढतोय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र. नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा. बाकीचं काय माहित नाही, ते शब्द बदला, काय करायचं करा. आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण शंभर टक्के पाहिजे आणि आम्हाला विश्वास आहे सरकार करणार, त्याच्यात काय दुमत नाही. मराठ्यांनो पुन्हा एकदा सांगतो, लय मोठी लढाई जिंकलो आपण, खूप वर्षाची आपल्या गोरगरिबाला प्रतीक्षा होती, लय मोठी लढाई जिंकलो. मराठ्याच्या लक्षात येत असेल ना, या तरफड मारफड येऊन कसं चाललंय, कापऱ्या कोपऱ्यात इकडं तिकडं, तज्ञ घेऊन पळ, वकील घेऊन पळ, आमका घेऊन पळ, तमका घेऊन पळ. शेवटचं एक मिनिटात सांगतो, मुख्यमंत्री साहेबांनी, दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी उपसमितीकडे काम आहे मराठ्याचं म्हणून विखे साहेबांना सांगतो, जी आर नुसार नोंदी, जी आर नुसार ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये त्याचं प्रमाणपत्र द्यायला सुरू करा.
जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा, कोणाचं ऐकून, ठेवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून जे आर मध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या, जर का काही झालं तर एक लक्षात ठेवा, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहेत आणि मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार. तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार. एवढंच मला क्लिअर कट सांगायचं होतं. आमच्या लेकराचं कल्याण त्या जी आर मधून होणार आहे. आत्ताच्या मुंबईतल्या आम्ही काढलेल्या हैदराबाद गॅजेटियर आमच्या जी आर विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमच्या लेकराविषयी जळणार असले मग आमचा बी नाविलाज आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आमचं सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं, ते जी आर रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला द्या सोळा टक्के. मग आता जशाल तसंच उत्तर मिळणार इथून पुढे. आता तुम्ही लय टाईट वागायला लागले, आता आम्ही पण टाईट वागणार आहेत. खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आतापर्यंत आम्ही, आता आता बास. आणि पन्नास टक्क्याच्या वर गेल्यास दोन टक्के सुद्धा रद्द करा. तुम्ही आमच्या मागे लागले, आता आम्ही तुमच्या मागे लागणार. सतरा सप्टेंबरच्या आत सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सुरू करावी. तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ऍक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगावं गॅझेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे, त्यामुळं त्याला देण्यात यावं. आणि कुणबीला का द्यायचं तर कुणबीचा व्यवसाय शेती आहे असं गॅजेटियर सांगतंय, अनेक अनेक कलमा सांगतात. त्या पद्धतीनं मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. बाकीचं काय सांगत नाही, नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सांगतो सरकार.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.